ए, सध्या
काय पिंट्या, काय चाललंय?
काय बघ निवांत बाबा, काम धंदा.
ए,
लगे आलं एक हुरड फुक.
मी काय सोडलं बाबा, तुला माहित नाही.
अरे काय करतोय इथं तो? हा?
आला.
झालं समाधान झालं का तुझं?
आलो का म्हणजे काय?
अरे बसले बाबा इथं, देवाचं दर्शन घेतलं जरा, म्हणलं बसावं तेवढ्यात पिंट्या आला.
होय, घे घे, देवाचं दर्शनच घे तू.
तू दर्शन घेऊन आला असेल.
सकाळ सकाळी
हं? बस तिथं खाली, बस खाली.
त्याला का सांगावं लागतंय.
बसायला होते मला.
तुझी लायकी नाही इथं बसाय. देवा धर्माची बा मूत पिऊन आलाय सकाळच्या बारी.
तुझ्या पैशाची पितो का?
अरे जणू फुकाट पिऊन आल्या गत.
हा मग.
मग लय शहाणा.
ए, अरे आईला.
पाटला टाकला असेल शंभर आपल्याला माहित नाही.
मरू दे.
अरे पाटील कुठे गेला तुझे?
पाटील होय गेला असेल रानात बिनात.
हम्म? होय का?
का रे?
काय नाही विचारलं.
आणि तुझा तो बाजीदार सरपंच कुठे आहे?
ए अरे ते माझी जास्त नाही तिकडे, तुला काय करायचंय?
चुकलं चुकलं, माझं चुकलं. सरपंचाचा ह्यो बाजीदार.
सरपंचाचा ह्यो बाजिंदा माणूस.
हा हा
ए गप. गेला असेल तिकडे, ग्रामपंचायतीत जातो म्हणलं होतं.
हा.
हा, गेला असेल तिकडं.
आणि आमचा बी पाटील गेला असेल मग राहणार.
हा.
जाऊ का आम्ही?
हा, जा की इथं काय काम नाही तुम्हाला नाही का?
आम्हाला काम धंदा येते.
हा?
तिथनं उठून घरी जावं नाही तर झोप आला.
अरे मला हात दे.
अरे झोपशील, चल.
अरे
ए बोबड्या, अरे
लय आता सुटलाय, कुठे चाललाय
मी मला तन मन मायणी तन मन गुण आहे
तो? त्या उंड गेलाय.
अरे सरपंच जा की तिथं तोडून आण. इथं काय सरपंच नाही मी.
आणि आणि मानीन
हा हॉटेल, हा चौकात हॉटेल इथे
हाती
अरे हॉटेल नाही तुझ्या आईला, पाटील
करतोय हा.
साध्या, अरे साध्या ह्यांच्याकडून आणला एक
म्हणतोय पाटील.
अरे पाट ए
बोबडे आणि एक लागा बैरे त्यांची
अरे गावची वाट लावली हो तिकडे.
ना ना.
जाय जा बाबा सकाळ.
लागला
बनता अयो मेरी
काय
ऐ, कुठं चाललाय डिस्को करत?
मला नगीन गाणं नाही तन मन आणि मानीन गुण आहे.
नागिन.
नागिन नव तन मन आणि पाणीन.
लाकडं तिकडं आहे तिचा.
सरपंच सरपंच करतय.
नाकन नव.
काय माहिती कुणास ठाऊक काय आलंय.
तन मन पाणीन मानीन गुण आहे ना.
पाणी सरपंच.
पान पाटीन.
पाटील.
हा.
हा.
पाटील आहे तिकडं मळ्यात.
मनात घे नाही आणि तन मन मला नगीन गाणं नाही तन मन आणि मानीन माहिती.
पण काय तुझं काम? लगीन करायचंय वय, लगीन
नगीन गाणं नाही.
लगीन करायचं.
करायचंय.
हा
बर ऐक,
अगं बाय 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 बाय.
हा हा नगीन गाणं काय गणू?
लगीन करायचंय का नाही? मग एक काम कर, रानात मळ्यात गेला की सरपंचाचं आणि पाटलाचं गप धर.
हा. काय म्हणणे आता?
अरे ऐकून तरी घे, पाय धर पाय.
हा. काय नाही होय. हा नाही नाही.
आणि काय म्हणायचं माहितीये का?
काय नगीनच गणू म्हणतो
लगीनच करून द्या.
हा, त्याशिवाय
मला
हा पाय.
सोडायचं नाही अजिबात
दोन नाही आणि मान
हा,
धरून.
दोन नाही गप निघणं बघा
हा हा
नाहीतर सगळ्या गावात सरकारी वळू म्हणून फिरायला लागल तुला.
घेण्या घेण्या मागानू गप निघणं.
हा,
हा नाही.
हा, जा.
आवळून धर.
आयो मी नाही.
आता कसं सोडलं पाटला.
नरमन आयो मी
जरा घेऊन लपून बसलो तर रानात आलं का थोडं.
नाही कुणाला म्हणून आयो मी नाही कुणाला म्हणून आयो ननमन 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 ननमन
काय बाई येतोय तो माझंच गपकीनं तर धरतोय. चल माग.
ननमन.
काय रे काय ए काय
मला नगीन गाणं नाही मुलगी मागा.
बुनगी बघू, कुठली बुनगी?
मुलगी मुलगी नगीन गाणं नाही मुलगी मागा.
लगीन कर मुलगी बघायची काय?
हा मुलगीला बघाय नाही मला.
किशात घेऊन फिरायची वस्तू काय ती?
मला नगीन गाणं नाही मुलगी बघा.
पोरगी बघायची होय लगीन करायला. बर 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 बर.
आ
आता जसं माझं धरलं होतं ना पाय, तसं पाटलाचं जसं गपकीनं धरायचं,
आ ना न न न न मा न न न गाम नाही नाही बाय ना घेण्या घेण्या मा ना न नु नाही नाही पाटणा न तो आता मी मागणी.
गपकीनं धरायचं पाय, नाहीतर पाटील पायताना हाणल. कळलं का? तवा तुझं लग्न होईल, नाहीतर असाच बोंबलत फिरशील. हा
हे सदा सदा,
काय झाले
अरे काय झालं काय यार, काय हे बांधारा कसं गावात कुठे ते ऊसाचं पाचाट कुठे?
आता? पाटील एकटा म्हणून किती जीव काढणार? हा
अरे एकटा म्हणून जीव नव्हे, बघ ना ती पाचाट घे, दोन चार बायका घे, ते घे काम करून.
अहो, नाही ना, असं करतो कणिक नाही तर चिखलाच्या बनवून आणतो आणि कामाला लावतो. काय बोलताय, एक बाई मिळते का?
अरे तसं नाही सदा, जरा गोडीनं बोलून घ्यायचे, काम पुरकून घ्यायचे, उरकायचं काम तर झाली पाहिजेत.
बरं असू द्या, घेतो घेतो, बघतो उद्या जातो गावात. हा
जाऊ द्या गावात, पण ये इकडे,
हा, वस्तीवर जातो, घेतो.
ये इकडे, ये
काय बोला की.
इकडे. अरे काय या गावात काय त्या बोबड्यानं काय सरपंचाचं काय पाय धरलं, काय कशाचं काय चाललंय?
जाऊ द्या ना, मरू द्या. बोबड्या तिकडे या ते सरपंचाची लावेल वाट, नाही तर उलटा आपला घोडा लागल.
नाहीतर आपलीच तासायची.
हा मग तीच म्हणतोय मी.
चालू दे तुझं काम.
हा मग जावा तुम्ही.
लई जमिनीतलं पाणी खाते, लक्ष नाही यांचं. असं. हा. बसावं जरा शांत वाटते तिच्या पाण्यासाठी.
आलं जर काय झालं, सदाला तर ठेवला तिथं रानात, काय चाललंय त्याचं ऊसाचं हे करायचं. तिथनं आलं जरा बरं वाटतंय, पटांगण आहे, मागं नदी आहे, पाणी वाहतंय, ही झाडी हे किती मस्त सुंदर, हा मन भरून आलं एकदम. पण त्या दोन चार भाकरी मक्याच्या पाहिजे होत्या, एक ताकाचा गलास, लसणाची चटणी, हा हा हा, एखादा कांदा, हे खात खात मस्तच वाटलं असतं. पण आता बघू जरा, जरा पडावा. आईला एवढं सुंदर नक्षीदार पाय कोणाच आहे ते? अरे परश्या बोबड्या, काय बोल,
पाटील पाटील म्हणा नगीन का नाही नाही नगीन का नाही नाही नगीन नगीन का नाही नाही म्हणा नगीन का नाही नाही नगीन मला मुलगी मागा
काय नागवायचंय तुला? तुला म्हणजे तुला नागिन व्हायचंय,
नागिन नगीन का नाही नाही
लगीन करायचंय काय माझ्या बरं,
नगीन नुमण्या म्हणा नाही मनाने नागिन मनाने नागिन नाही मानांग ना मानानी मुलगी मागितली या
सरपंचा बरं? हा, सरपंचानं पुंगी बघितली, पोरगी बघितली.
मुलगी मुलगी मागितली या आणि
तुझं इंग्लिश मला इतकं कळतंय भारी, बोलत राहा बोलत राहा.
मनाने मागितलं नु मानांगणार मानानं गणनी मगन म्हणून मी नाही
होय, अरे तुला माहित आहे ना, मी म्हातारा माणूस, गावचा पाटील आहे.
माय नाही. हा गावना मानीन हा
पोरींचं बायकांचं ही लपडी मी नाही गळ्यात, ती सरपंचाच्या गळ्यात आहे ती.
मनाने मना मानीव नाही तुमच्याकडं नाही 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 मना नगीन का नाही नाही मना मुलगी मागा मना मुलगी मना नगीन का नाही नाही मला मानीन मला आणि मना नगीन का नाही तुम्ही नोंदणारच नाही तुम्हाला आता मानी म्हणलं मना नगीन का नाही नाही मी तुम्हाला सोडणारच तुम्हाला नाही आता तुम्हाला सोडणारच नाही आता मला लगीन त्या निवाय नोंदणारच देत नाही आता काय करणार आणि करणार आता त्या निवाय नोंदणारच देत नाही लगीन करत नाही तर मी नोंदणार पण देणार नाही आता माटणार ना होणार नाही.
ती तुला फसावलं त्यानं, तुला पोरगी. अरे मग काय माझं धोतार कुठे आहे? ए अरे काय करते? अरे अरे सोड, अरे काय रे बाबा.
पाणी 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 कुठे गेलं? अ पाणी पाणी अ पाणी.
आलं कुठनं बोबडत चोचर कारचोट चालत, आणि मला ते नागड करून पळून गेलं. ह्याचं लगीन, ह्याच्या लग्नाला ह्याच्या 70 दिवस लावलं ह्याच्या लग्नाचं. हे मला तर वाटतं ही सरपंचाची खेळ आहे, मला नागव करायचं. अरे गावात काय इज्जत आहे का नाही या पाटलाला? हा काय रे, आहे का कोण गावात? नाही की मोबाईल बी माझा मगाशी तिथंच आहे. भडकाचं गेलं कपडे घेऊन माझे, मग चप्पल आणि मोबाईल तिथं आहे. साहेब बघावं. हाय मोबाईल तर आहे, हे कोण नाही ना. नंबर यातले सगळे सरपंचाचीच खेळ आहे. सरपंच हॅलो, अहो सरपंच, अहो मी पाटील बोलतोय. नदीच्या कडेला या इकडं टाकीकडे. हा फोन राहून द्या, माझे कपडे घेऊन या. ती चोचरं घेऊन पळालं कपडे माझे सगळी. नुसते अंडरवेअरवर थांबले. कसा गावात येऊ मी? इज्जत आहे का नाही आम्हाला? हा, या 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 लवकर या. काय सगळा खेळ तुम्ही, हे चमचेच खेळ आहे तुमच्याकडे बघतो आता मी. हा, गावातनं तुमची वरात काढतो. हरामखोर साले.
चल, काय मौसम आहे आज भारी. नदीचं हे पाणी. आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज वा वा वा. नदीचं मस्त पाणी. त्या सरपंच जर असती का नाही, दोघ जणांनी गाणं म्हणलं असतं, प्रीतीच झुळझुळ पाणी. चला आता आंघोळच करतो मस्त पैकी जरा इथं आंघोळ करून घेतो. गाड्या सरपंच असती का नाही, दोघांनी केली असती आंघोळ मस्त पैकी. वा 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 वा. आहाहाहा. ए, अयो, लागलं पाणी. अयो. आहाहा. अरे वा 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 वा, लागलं थोडं, पाणी मात्र एक नंबर आहे. आहाहाहा.
तुन्ना आई शपथ सरपंच तुन्ना तुन्ना सरपंच मुंगना तुन्ना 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 हा सरपंच
कर बाबड्या,
माझं नगीन नाही केलं काय पाठीनं नोंद मला पटाव नाही. आता तुमचं चांगली दाखवतो तुम्हाला म्हणजे आता ठीक आहे.
नाही रे बाबड्या, हाय ठेप आपण जावा रे, तसं नको करू, तुझ्या पाया पडतो.
तुमची आता मग तुन्ना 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 आता बता बोंबलत आता बसा जातो तिकडे सरपंच आता बस आता अख्ख्या गावात घुमला तुम्ही बस आता जातो.
ए, अरे बाबड्या नको, अरे अरे तुझ्या पाया पडतो बाबा, अरे नको. अरे बाबड्या, अरे अरे आता अरे अयो अयो, चालाय बी आलं पळा. ए बाबड्या, अरे थांब आता रे देवा, अरे कपडे घेऊन गेले, मी घरी जाऊ कसं आता? अरे कोणाला फोन करून कोणाला बोलवून घेऊ? सदाला करावं तर सदा सदा सगळ्या गावात करल, संभाला फोन करावं. कुणाची ती बायांची कपडे, ती बायांची तर बायांची ही तोंना तोंना करत आला आणि मला उघडा नागडा ते गेला करून. होय, भेटू दे ह्याच्याकडे, बघतोच मी. सुट्टी काय आता तवा ह्याला, ह्याचं लग्न नाही, त्याच्या लग्नाच्या 12 वाजवल्या ना काय पण फक्त पटाकणार ना. आधी आठ बाजूला जावा आणि कपडे घाला. बघ, कुण्या बघितलं म्हणजे तोंड तरी झाकून घ्या.
ऐक की मी काय म्हणतोय.
रकमी गेली गावाला आणि आता आपणच राजाच आहे.
अरे ऐक, अरे ऐक जरा.
आणि आल्यावर कळेल की रकमी कोण आहे.
अरे कोण आहे रे?
असं तुझी काठाना ठेवता काय करायचं?
हा बाई, माझं लगीन नाही, जरा विचारू दे मला.
ए, ए, ए सध्या तुझा तर बायको आहे की, अरे तुझी बायको मार.
अरे तुमच्या दोघांचं लगीन झालंय.
अरे मला बघू दे की महत्वाचं आहे का
हा बाई जरा.
ए बाबा, कोण आहे तुम्ही?
हो, नाव काय तुमचं बाई?
मला काय करायचंय किरड्यांनो?
नवीन
अहो, बघू की तुमचं जरा. आयो, आय, मारते बाई रे. अय, सरपंच.
कळलं का?
सरपंच.
अ, तुम्ही कसं काय सरपंच?
कंप्लीट गावात येत होत्या म्हणून मी मुद्दाम ही सोंग आलतो घेऊन.
आ, काय राव सरपंच, एक तर माझं लगीन नाही आणि
तुम्ही काय करताय ते बघण्यासाठी, कळलं का? नाटक करता होय ना? हा?
सरपंच,
तुम्ही
तुम्ही आता
आम्ही तसलं काय केलं नाही.
आता भेटा, तुमच्याकडे बघतो. हा?
लईच भारी दिसत.
बेकार दिसता राव सरपंच.
बाबा.
ए, नीट चल, नीट नीट नीट.
ए, पळ, पळ.
अरे
ए,
नीट काय झालं वाचलोय कसं तरी.
मला तर वाटलं होतं, मला वाटलं होतं बाप.
ए, ए. ओ, बाबड्या. ए, थांब, ए.
अरे का बाबा बाबा?
थांब, ए, तू का मला
काय बोलतोय?
तनपण मान नगीन गणना म्हणून मी तनपणाने कपणे आणली.
असं झालं वय.
अरे सभ्या, चल लवकर लपायचं बघ आपलं.
बरं झालं.
तर म्हणलं
बघ, काय जरी झालं आणि कसं
हा
लय बाराच आहे ते.
जरी झालं, या सरपंचाने लय ताप दिलाय.
हा.
बायकांचे कपडे घालून हिंडतोय गावात. तू अजिबात हो.
अरे म्हणजे ह्यानं केला वे त्याचा गेम. अरे सर, देऊ नका, देऊ नका बाबड्या.
असंच करा, असंच करा.
चल
ए,
नको.
चल चल, आमच्या बरोबर चल.
तनपण आना आना
चल आपला तिकडं.
हा हा.
नुकवत आना आना नुकवत नुकुना नव्हता मुंगना
हा हा,
हा.
ननपणाला मी घेणार मुंगना.
बरोबर आहे. चल चल,
थांब, ऐक,
हा.
ही महत्वाच
तिथंच दडून बस आणि अख्ख्या गावात बॉम्ब
आता ना
द्यायचं नाही.
मार.
आना गावात मान.
कपडे द्यायचं नाही कपडे.
मला पाहिजे.
चल.
अ, पाटील, काय पाटील, गावातले कशाचं त्या बाबड्यांनी नको नको राव कर टाकलंय करून सगळं राव.
हा, या सरपंच या. हा, या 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 या. काय झालं?
काय झालं मग? सरपंचकीच नको मला खरंच.
आज झालं काय?
अहो काय व्हायचंय पाटील तुम्हाला सांगतो.
हा, तरसू नका, पाटलीनबाईने जेवण आणलं, दोन घास तिथं बसून बोलूया.
अहो पण जेवायचा विषय रे राहू द्या.
हा, तिथं बसून बोलूया, चला.
तुम्ही आबरून आबरून घालावले राव त्याने.
अहो, एक दोन घास या, बस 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 बसाव.
हा बसा ना काय पाटील, त्याचं बसा पाटील. हा
काय वाचा तुमची बाराखडी, काय झालं, काय म्हणताय?
अहो काय काय झालं, थोडं गरम होत होतं म्हणून नदी गेलो तुम्ही.
हा.
आता मला आंघोळ करावी म्हणलं थोडं, तेवढेच हे ना कुठं आला काय माहिती नाही.
बर, कोण?
बोबड्या म्हण घेतली कपडे ना आला की पळून.
हा, बोबड्या आला. हा, तुमची
आता काय अहो काय नुसती अंडर पॅन्टी होती तर बसलोय मी.
काय करायचं?
आणि काय केलं, कुणा तरी वाळत घालाय कपडे, कुणा तरी वाळतोय कुठल्या बाय माणसाची बिचारीची, तिचाच परकरण गावन घातला लावलोय मी.
अरे देवा,
बाईचे कपडे घातले.
आता काय सांगा, काय तुम्हाला हसा येतोय पाटील राव, इज्जत कशी तरी वाचवली.
अहो, तसं नाही. अहो सरपंच, राग धरू नका,
हा
अहो तुम्हाला तर नाही साहेब, पाटलांना सुद्धा नागवा केलं होतं त्यानं गेल्या बारीनं.
तसं नाही.
होय,
हा,
माझं सुद्धा धोतर नेलंय.
हो मीच कपडे दिले तिके आणून, पण त्याच्या पुढे काय झालं ते पण ऐका. काय पाटील तुम्ही हसताय राव?
बायकांचे कपडे.
आता काय करायचं,
अरे देवा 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 देवा. पाटील पुढं ऐका
बर बर बर. हा,
अवघड झालंय करामती आहे बोबड चांगलंच.
काय झालं माहितीये. परत ते कपडे आपलं चेहरा म्हणलं लोक ओळखतील आपल्याला, आपण सरपंच आहे.
बर, सुंदरच दिसला असाल एकदम.
हा तोंडावर
ना आता तनपण आणि पाटणानं मला कुणगे बघितली कनक आणू आता हिच्या तनपण पाटील.
माझं वाटतं ते बोलत. अरे अरे अरे
चला चला
अरे हो, पण बस खाली जा, पाहुणे याच्यात.
बस की. जायचंय पाहुणे याच्यात इथं बस.
पाहुणे नाही मग बनू काका नका आणू.
बस.
मामा, मामा, तुम्हाला पाहुणे बघायला.
अरे हो की, आता काय उरा बसतो का माझ्या?
अरे पाटील, तुम्ही पण बारक्या पोरांचं करताय ना.
काय?
काय झालं?
पाहुणे आले आणि पाहुणे आले आणि.
आले शांत बस. ताट, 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 ताट.
राम राम पाटील.
नाम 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 नाम.
राम राम.
नमस्कार, नाम नाम.
बसा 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 पाहुणे.
नाही ना बनवून घ्या.
बर बर बर. ए, अरे ऐक.
नवरी बघायला सांगितली होती.
बर बर.
तिची आजी वारली.
अरे अरे अरे, अरे, अरे.
आया.
कसं काय हो?
बिपिन वारली वा.
ह्या वायर का मागायला? ह्या वायर का?
काय बोलतो असं बोलते? ए, पाहुणे तुम्ही जाऊ, आम्ही बघतो.
जा, या तुम्ही या.
असं बोलते ती का?
नाही नाही, बीपी ह्या वायर का त्यानं मागायला बीपी हो. ह्यो विनू आपल्या नादन आम्हाला.
ए, बोबड्या. बास की आता, कर की सरळ.
बर, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा,
सबस्क्राईब करा,
शेअर करा,
कमेंट करा. चार गडी भानगडी.
बारा